नवापूर शहरात दिनांक 25 जुलै 2024 झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती उद्भवली होती. शहरातील इस्लामपुरा भागात पुरामुळे स्थानिक रहिवाशांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. नुकसान झालेल्या भागात मदतीसाठी अनेक सामाजिक संघटना पुढे सरसावल्या आहेत. त्यात आज दिनांक 30 जुलै रोजी इस्लामपुरा भागातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अंजुमन मुस्लिम शहाबिरदारी फकीर समाजाने देखील हिंदू मुस्लिम भेद न बाळगता इस्लामपुरा भागातील ज्या बांधवांच्या घरात पाणी शिरून ज्यांचे नुकसान झाले अशा 100 पूरग्रस्त परिवारांना मदत म्हणून ब्लँकेट व चादरीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित समाजाचे अध्यक्ष शबीर शाह, उपाध्यक्ष कलीम शाह, हुसेन शाह, उपनगराध्यक्ष फारुखभाई शाह, शकील शाह, रोशन शाह, समाजातील ज्येष्ठ मंडळी अकबर शाह, मेहमूद शाह, मासूम शाह आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.